तरी सुट्टी मेकर ऐकत नाहीत, काय नाही. गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल सुटला आणि एक मध्ये लढत चला. पाच गाड्या, कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आर्याल निनाम करत, मधी शेंद्रे करत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार, आर्याल सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे हरण्या आणि सुंदर होता आणि पलीकडे सरदार आणि शिवा होता. दोघात काटाकीर लढत झाली.
पंचांचा निर्णय अंतिम आणि निकाली पंच सकाळपासून आपण निकाल दिलेत, निकाल एकदा चाला पाहिजे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम. बैलगाडी मालकाने लक्षात घ्यायचं. सुनील महाडिक यांच्याकडून गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य अशा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटवी आणि हरण्या पाला, अलीकडे कबाल आणि सुंदर पाला.
दोघात लढत झाली. सुनील महाडिक यांच्याकडून बाळू ड्रायव्हर मांडवेकरांसाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे.
काटाकीर अशी लढत झाली. पलीकडे अमित पाटील सुपणेकरांची टिटवी पाहिले आणि.